दावोसला अनेक वर्ष इन्व्हेस्टमेंटसाठी अनेक मुख्यमंत्री जातात आदरणीय पवार साहेब नव्वदाच्या दशकातही दाओसला दा, साहेब गेलेले आहेत ह्या भागातले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्याच्यामुळे दाओसमध्ये जाणं ही चांगली गोष्ट त्याचं म्हणणं कुणाचंही सरकार असलं तरी दाओसला गेलंच पाहिजे आणि जाऊन चांगल्या इन्व्हेस्टमेंट आणल्या पाहिजे ही माझी भूमिका आहे कुणाचंही सरकार असलं पण दाओसला जाताना महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री त्यांच्या ऑफिसमध्ये दोन लोक इंडस्ट्री मिनिस्टर त्यांच्यावर एखादा तो आमच्या एक पाच सहा लोकांचं डेलिगेशन दहा लोकांचं डेलिगेशन मी समजू शकतो पण तुमच्या चॅनलवर मला सांगण्यात आलं आजच्या मध्ये वाचण्यात आलं की सत्तेचाळीस लोक आहेत केली आणि करोडो रुपये याचा चुराडा त्याच्यासाठी झालेला आहे त्याचा मी जाहीर निषेध <laughs> करतो दावोस हा अभ्यास दौरा नव्हे दावोसला फक्त इन्व्हेस्टमेंट येण्यासाठी काय पद्धतीचे लोक दावोसला येतात जे इन्व्हेस्टर्स आहेत कॉन्फरन्स कॉन्फरन्स नाही त्यामुळे जर कोण अभ्यास दौऱ्यासाठी जात असेल तर हास्यास्पद आहे मला वाटतं मधून त्याची मग माहिती काढली पाहिजे की नक्की खर्च किती झाला आणि या पैशाला जबाबदार कोण आहे आणि इन्व्हेस्टमेंट साठी गेले पण मागच्या वर्षीही गेले होते मग किती इन्व्हेस्टमेंट त्याच्या म्हणजे रियालिटी किती झाली नुसते जाऊन दावसमध्ये सगळे त्या पर्फात खेळून येण्यासाठी टॅक्स पेअरचा पैसा नाही जाऊन इन्व्हेस्टमेंट घेऊन गी। दोन दिवस पट काम करून पटकन परत यायचे दॅट इज वट ऑमोस्ट वड इकॉनॉमिक कोण